एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि आज आहे थर्टी फर्स्ट, म्हणजे दोन हजार पंचवीस वर्षाचा लास्टचा दिवस. तर जे तुमचे स्वप्न या वर्षात पूर्ण झाली नसेल किंवा म्हणजे होऊ शकली नाही काही कारणाने, तर ती तुमच्या पुढच्या दोन हजार सव्वीस तुमचं येणारं एकदम मस्त जावो. तुमची ती पूर्ण जे पाहिलेली स्वप्न आहे ती एक म्हणजे कंप्लीट हो, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि सगळ्यांना दोन हजार सव्वीस वर्ष एकदम मस्त जावो. आज लास्ट डे आहे ह्या वर्षाचा, तर आज तर काही असं स्पेशल नाही, आज तर एकादशी आहे. बाहेर कुठे बघू, संध्याकाळी जर झाला प्लॅन तर बाहेर जाणार आहे तसं. आणि मस्त मी रेडी झाले, मला थोडंफार शूट करायचं होतं, ब्लॉग काढायचे होते, तर मस्त मी रेडी झाले. आणि त्यानंतर सगळं आवरलं आहे, आता थोडंफार शूट करायचं आहे, तेच काम बाकी आहे. तर हा ड्रेस मी मिशोवरतून घेतला होता. एक मिनिट तुम्हाला फुल लुक दाखवते. हे बघू शकता, असा मस्त असं हाताला असं स्लीव्जला डिझाईन आहे आणि त्यानंतर त्यासोबत दुपट्टा पण आहे, त्याला पण फ्लोरल अशी म्हणजे आपण विणकाम सारखी डिझाईन केलेली आहे व्हाईटमध्ये आणि खूप छान आहे. स्काय ब्ल्यू कलर मला आवडला आणि माझ्याकडे नव्हता पण, त्याच्यामुळे मग मी हा कलर घेतला. ऑफिस पण सध्या बंदच आहे, म्हणजे सहा तारखेपर्यंत मला सुट्टीच आहे, त्याच्यामुळे ऑफिसचं पण काही टेन्शन नाही, जाण्या येण्याचं आणि कामाचं पण काही नाही. त्याच्यामुळे सध्या तर निवांत रुटीन चालू आहे. मग हेच घरातलं काम किंवा असंच बाहेर जाणं येणं, कारण दिवसभर पण घरात बसून खूप बोर होतं, सारखं कंटिन्युअस घरात घरात घरात, त्याच्यामुळे खूपच बोर होऊन जातं. मग आता बघूया, आज संध्याकाळी जर झाला काही प्लॅन तर बाहेर जाणार आहे, नाहीतर मग उद्या फ नवीन वर्षाचं तर मंदिरात वगैरे जाऊयातच. आज पण माझं चालू आहे की मंदिरात जा, म्हणजे स्वामींच्या मंदिरात तिथं जवळच दत्त मंदिर आहे, तिथे पण जाण्याचं चालू आहे. संध्याकाळी शंभर टक्के मी जाणारच तिथे, कारण शेवटचा दिवस आहे दोन हजार पंचवीसमधला, तो पण स्वामींच्या आशीर्वादानेच मी म्हणजे हे वर्ष संपवणार आहे आणि पुढचं वर्ष पण स्वामींच्या आशीर्वादाने चालू करणार आहे. तर बघूया आता काय होतं. जस्ट मी आत्ता उठले आणि मी सकाळी फक्त पोहे बनवले होते, कारण म्हणजे सकाळी एवढी भूक पण नव्हती आणि त्याच्यामुळं मी सकाळी फक्त पोहे बनवले. आता मस्त एक दोन तास झोपले होते दुपारच्या वेळेला आणि इतकी आता भूक लागली आहे ना डेंजर. तर चहा आणि नाश्ता करायला आता खाली जाते. मस्त जे बघते डोसा किंवा वडापाव वगैरे जे भेटेल ते खाते. त्यानंतर डोसाच खाणार आहे हे तर माझं फिक्स आहे. आणि त्यानंतर मस्त चहा आणि बघू आता संध्याकाळचं काय आहे काय नाही. तर चला मग आता खाली जाते. खूप कंटाळा आलाय, झोपले ना एक दोन तास तर असं माझं डोकं आता जड जड पडलं एकदम. पण आता मी चहा घेतल्यानंतर ते ठीक होईल. तर चला मग आता आवरून झालंय, मी खाली जाते. दोन हजार पंचवीस हे वर्ष काहींचं खूप म्हणजे चांगलं गेलेलं आहे, सुखात गेलेलं आहे, काहींचं दुःखात गेलेलं आहे, काहींच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम किंवा काहींना जॉबसाठी प्रॉब्लेम, जे फ्रेशर आहे त्यांना तर जॉबसाठी प्रॉब्लेम किती येत आहे तर हे माहीतच आहे. त्यासाठी त्यांचं पण हे वर्ष म्हणजे थोडंफार खराबच गेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि काहींचं एकदम सुखात गेलेलं आहे, काहींच्या घरी खूप चांगल्या गोष्टी घडल्या, काहींच्या आयुष्यात एकदम त्यांची लाईफच चेंज झाली असं म्हणू शकतो. पण पुढचं येणारं वर्ष प्रत्येकाच्या जीवनात एकदम चांगलं जावो, प्रत्येकाला जे पाहिजे म्हणजे ज्यांच्या मनात ज्या काही इच्छा आहे त्या त्यांच्या पूर्ण हो असंच आपण म्हणूया. आणि दोन हजार सव्वीस सगळ्यांनाच चांगलं जाणार हे पण नक्कीच आहे, कारण आपण जर चांगले कर्म केले तर नक्की आपल्याला चांगलं यश पण भेटेल आणि सगळं काही चांगलंच भेटेल. तर चला मग आता आम्ही आलो होतो दक्षिण ट्रीटमध्ये. मला डोसा खायचा होता. इथं खूप छान असा म्हणजे साऊथ इंडियन आहे, त्याच्यामुळे डोसा एकदम स्पेशल भारी भेटतो. मस्त मी शेजवान डोसा घेतला आणि शेजवान डोसा पण खाऊन माझं पोट अजिबातच भरलं नाही, कारण इथं आल्यानंतर एक दोन डोसा तर कंपल्सरी होतातच. मग मी साधा प्लेन डोसा घेतला, मस्त कडक त्यांना बनवायला लावला होता, इतका छान बनवला होता ना त्यांनी, आणि वेगवेगळ्या शेपमध्ये ते डोसा बनवून देतात. त्यानंतर मग आता डोसा हे ते खाल्लं सगळं आणि चहा तर घेतलाच पाहिजे. मग इथं मस्त असा खूप दिवसापासून चालू होतं मला त्या काकांकडे खूप गर्दी असते चहा घ्यायचा. मग आज फायनली मुहूर्त लागला आणि मी त्यांच्याकडे चहा घेतला. त्यानंतर दिवसाचा शेवट म्हणजे दिवसाचा तर शेवट होताच होता, या वर्षाचा पण शेवट होता. म्हणलं तो पण आपण आपल्या स्वामींच्या दर्शनाने, गणपती बाप्पांच्या दर्शनाने तो दिवसाचा किंवा वर्षाचा शेवट केलाच पाहिजे. मग संध्याकाळी मग गणपती बाप्पांच्या आणि स्वामींच्या दर्शनाला आलो. खूप छान असं मंदिरात एकदम शांतता होती आणि बाप्पांना हेच होतं की येणारं पुढचं वर्ष एकदम चांगलं जाऊ दे, जे माझ्या काही इच्छा आहे, आकांक्षा आहे त्या पण पूर्ण होऊ दे आणि तुम्ही असंच तुमचा आशीर्वाद आणि तुमचं जे काही असेल ते माझ्या असंच पाठीशी राहू द्या. त्यानंतर बाप्पांनी पण मला प्रसाद देऊन सांगितलं की मी कायम तुझ्या पाठीशी आहे. मग काय कसलीच भीती न बाळगता मी घरी आले. त्यानंतर उद्या होता म्हणजे तुम्ही बघू शकता नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारने झालेली आहे आणि गुरुवार म्हणजेच माझ्या तर एकदम आवडीचा विषय आणि गुरुवार उद्या माझा उपवास पण आहे. त्याच्यानंतर एकदम म्हणजे नवीन वर्षाची सुरुवातच गुरुवारने झालेली आहे, म्हणजे हे वर्ष एकदम भारीच जाणार यात तर काही शंकाच नाही. मग घरी आल्यानंतर मला आता पूजा वगैरे मांडायची होती. मग मी इथं सगळं एकदा पुसून वगैरे घेतलं, कारण उद्या गुरुवारचा उपवास आहे. मग आजच मी रांगोळी वगैरे सगळं काढून ठेवणार होते. म्हणजे रांगोळीला बघू आता जर वेळ भेटला तरच मी रांगोळी काढणार आहे, नाहीतर नाही काढणार. तसं मग पूजा वगैरे जे असं थोडंफार आहे ते सगळं मांडून ठेवते आणि कलश वगैरे ते सगळं उद्याच मांडेल. त्याच्यानंतर सगळी मी साफसफाई केली आणि त्या म्हटलं बघूया आता जसं वेळ भेटेल तसं बघते रांगोळीचं. आणि रांगोळी मी सिलेक्ट केलेली आहे. यावेळेस जरा मी वेगळी जरा रांगोळी काढणार आहे, तुम्हाला पुढे दाखवेल जर रांगोळी काढली वगैरे तर. आणि असा स्वामींकडे खरंच माझं एकच मागणं आहे की जे माझ्या इच्छा आहे, जे काही मी आयुष्यात ठरवलं आहे आता नवीन वर्षात करायचं ते माझ्या पूर्ण होऊ द्या. आणि मी म्हणजे मनापासून प्रयत्न तर करेल, कारण प्रयत्न नाही केले आणि फक्त हे करा स्वामी तुम्ही हे माझं हे इच्छा पूर्ण करा असं याला काहीच महत्त्व नाही. स्वामी स्वामी म्हणजे प्रयत्नांना ते यश देतात, पण प्रयत्न करणं हे पण आपल्या हातातच आहे. प्रयत्न आपले झिरो आहे आणि सगळं आपण देवावरती ढकलून द्यायचं हे पण काही बरोबर नाही. आपण पण प्रयत्न केले पाहिजे जीवनात. प्रयत्न केले तर म्हणजे कष्ट केले तर आपले पुढचं आयुष्य एकदम भारी होईल. तर मग म्हणलं चला आता सगळं झालेलं आहे, स्वामींकडे पण आशीर्वाद मागितले, स्वामींनी पण आशीर्वाद दिलेला आहे. तर आता मी पुढच्या कामाला सुरुवात करते. सगळं साफसफाई वगैरे झाली, म्हणलं आता जरा वेळ आहे तर मग रांगोळी काढून घेऊया, कारण बाहेरच आता सहा सात वाजता नाश्ता झाला होता, त्याच्यामुळे जास्त काही भूक नव्हती. मग घरी आल्यानंतर मी फक्त खिचडी भातच टाकून दिलेला होता, तो होईपर्यंत मग दुसरं तर काही काम नव्हतं. मग मस्त मी रांगोळीच काढून घेतली. आणि ही बघा अशी मी काहीतरी रांगोळी काढली होती, कशी आली ती पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असं स्वामींचं मी आउटलाईन काढून घेतली, त्यानंतर असे फुलं वगैरे का काढून मस्त श्री स्वामी असं नाव काढून मस्त रांगोळी काढलेली आहे. कशी आली ती पण मला नक्की तुम्ही सांगा. आणि हे बघा फुल अशी म मस्त अशी माझी रांगोळी बनून रेडी होती. उद्याचा दिवस खरंच खूप छान आहे. उद्याचा नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारने होणार, स्वामींच्या आशीर्वादाने होणार. आणि रात्री थोडंसं लवकरच झोपलो होतो, कारण सकाळी लवकर उठायचं होतं मला वाचण्यासाठी. पण रात्री बारा वाजता इतकं फटाके म्हणजे इतका आवाज येत होता ना, मग उठून बघितलं तर सगळीकडे फटाकेच फटाके वाजत होते. इतकं म्हणजे न्यू इयरचं सगळीकडे सेलिब्रेशन छान चालू होतं. त्यानंतर मग म्हणलं चला थोडंफार क्लिप शूट केल्या आणि त्यानंतर सगळ्यांचंच म्हणजे भारी सेलिब्रेशन चालू होतं. असंच सगळे आनंदात पुढच्या वर्षी राहू हेच असं मी मनात ठरवत होते आणि खूप छान असे फटाकडे वाजत होते. पुन्हा एकदा तुमचं नवीन वर्ष खूप आनंदात एकदम भरभराटीचं जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. Thanks for watching.